तर बाबा नातू खेळ सुरू करण्याआधी मले सांगा, तुम्ही काम काय काय करता?
मवा बफेलो वॅक्सिनेशनचा बिझनेस आहे.
I buffalo vaccination म्हणजे?
म्हशी बाजाराचा बिझनेस आहे मवा.
त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काम करता तुम्ही?
त्याच्या व्यतिरिक्त मी समाजसेवा करतो. लोकांच्या सोयरिकी मोडणं, एखाद्या चांगलं चालू असलं की त्याच्या घरात भांडणं लावून देणं. अहो, जमेल लग्न मोडतो म्हणलं मी, इतकी कला माया अंगात.
वा बाबा वा, तुम्ही तर लय हरामखोर मनुष्य आहे. तुम्हाला तर उलट टांगून तुमचं दर्शन घेतलं पाहिजे. म्हाताऱ्याच्या मसनात गावऱ्या गेल्या, पण खोड्या करायची सवय काही कमी झाली नाही.
काय म्हणलं?
ओ बाबा, जर चांगले काम करा जा, नाही तर नरकात जासान, स्वर्गात जागा नाही भेटणार तुम्हाला.
अरे आम्ही ताब्या, मला नरकातच जायचंय, मै सगळे मित्र तिथंच आहे.
अन तू काय काम करतो रे झाकण झुले?
मी पोरीला डोळे मारतो आणि लोकांचा मार खातो.
तू तर म्हाताऱ्यापेक्षा दहा पावलं पुढे आहे.
अहो, असे रिकामे काम करूनच आमचं घर चालतं.
अद्भुत, अविश्वसनीय. असेच काम करत राहा, लोकांचा मार खात राहा, हीच मी अपेक्षा आहे.